दापोली तालुक्यातील टेटवली मधलीवाडी येथे रस्ता खडीकरण आणि डांबरीकरण करण्याच्या कामाचे उद्घाटन दापोली मतदारसंघाचे आमदार योगेशदादा कदम यांच्या हस्ते संपन्न झाले. सदर रस्त्याच्या कामाकरता मूलभूत सुविधा पंचवीस पंधरा योजना सन दोन हजार बावीस अंतर्गत रुपये पाच लाख तर दुसऱ्या टप्प्यातील रुपये आठ लाख निधी मंजूर करून हे काम पूर्णत्वास आले. यावेळी उपस्थित सर्व नागरिकांशी संवाद साधत अशी विविध कामे मार्गी लावण्यासाठी मी एक लोकप्रतिनिधी या नात्याने सदैव कटिबद्ध भूमिका घेत राहील असं आश्वासन आमदार योगेशदादा कदम यांनी सर्वांना दिलं.
नवीन वर्षासाठी दीप केबल नेटवर्क घेऊन आले धमाका ऑफर. मनोरंजनाचा खास खजिना. छप्पन्न एच डी अधिक दोनशे त्रेपन्न एच डी चॅनल्स आता फक्त तीन हजार तीनशे रुपयाच्या वार्षिक प्लॅनवर. तर मग वाट कसली पाहताय? आजच रिचार्ज करा. आता एकाच वेळी एकाच घरात तीन वेगवेगळे चॅनल्स पाहण्याची सुवर्ण संधी. एक टी व्ही आणि दोन मोबाईलवरती पाहता येणार तीन वेगवेगळे चॅनल्स. सर्व मराठी चॅनल्स आणि झी पॅकेज सहा महिने फक्त बाराशे पन्नास रुपये आणि बारा महिन्यासाठी फक्त चोवीसशे रुपये.